Tula Shikwin Changlach Dhada या मालिकेतील अक्षरा व आधिप्ती यांच्यात सध्या दुरावा आल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून अक्षरा आधिप्तीच्या आयुष्यात चढ उतार येत आहेत. भुवनेश्वरीच्या कटकारस्थानामुळे त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण झाले आहेत. त्यामधून त्यांच्यात वाद व्हायला सुरुवात झाली होती. या भांडणांमुळे अक्षराने घर सोडण्याचा निर्णय घेतला. ती घर सोडत असताना आधिप्तीने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. अक्षराने घर सोडल्यानंतर मात्र अधिप्तीला तिची उणीव भासली. दोघांनीही एकमेकांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठी एकमेकांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र भुवनेश्वरीच्या कारस्थानांमुळे ते भेटू शकले नाहीत. ते एकमेकांना भेटू नयेत म्हणून भुवनेश्वरी वेळोवेळी विविध योजना बनवत असल्याचे दिसते. मात्र भुवनेश्वरीच्या सर्व कट कारस्थानांना अपयश येणार असल्याचे समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता मालिकेत मोठा ट्विस्ट येणार हे पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये आधिप्ती व अक्षराची अनेक दिवसांनंतर भेट झाली आहे. अधिप्ती अक्षराला म्हणतो, आम्हाला सोडून कुठं जात नका जाऊ, आम्हाला तुमच्याशिवाय राहण्याची सवय नाही. हे म्हणताना तो भावूक झाल्याचे दिसत आहे. त्याचे डोळे पुसत अक्षरा म्हणते, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, चूक झाली. यावर आधिप्ती म्हणतो, मग आता ती चूक सुधारा. आधिप्तीचे हे बोलणे ऐकल्यानंतर अक्षरा म्हणते, मी त्यासाठीच आलीये, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुम्ही बाबा होणार आहात नाही. ही गोड बातमी ऐकल्यानंतर अधिप्तीच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. त्यानंतर तो आनंदाने उड्या मारत अक्षरावर फुलांची उधळण करताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने गोड बातमी मिळणार, अक्षरा अधिप्ती मधील दुरावा दूर होणार अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेत दाखविल्याप्रमाणे अक्षराने अधिप्तीचे घर सोडल्यानंतर तिला काही दिवसात समजले होते की ती आई होणार आहे. तिला ही बातमी अधिप्तीला भेटून द्यायची होती, मात्र त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता. दुर्गेश्वरी व भुवनेश्वरी दोघी मिळून कट कारस्थान करत होत्या. या सगळ्यात त्यांनी अक्षराच्या बहिणीला देखील सामील करून घेतले होते.
मात्र अधिप्तीचा मित्र व त्याच्या पत्नीने अक्षरा अधिप्ती एकत्र यावेत यासाठी सतत प्रयत्न केले. अखेर अधिप्ती व अक्षराची कित्येक दिवसांनंतर भेट होणार असल्याचे समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता मालिकेत पुढे काय होणार? भुवनेश्वरीला अक्षरा अधिप्तीच्या भेटीबद्दल समजल्यानंतर ती काय करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशीच मराठी मनोरंजक विश्वातील नवनवीन अपडेट जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.